Hello everyone, welcome back to my channel.
कांदे पोहे हा जवळपास प्रत्येकाचाच फेवरेट breakfast आयटम आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे कांदे आणि बटाटे घालून केलेले अगदी रुचकर स्वादिष्ट असे पोहे. आणि हे पोहे भरपूर तास अगदी मऊ लुसलुशीत राहण्यासाठी टिप्सही सांगणार आहे. चला तर मग आता आपण पोहे बनवूया.
Now let's go in detail recipe.
आधी आपण पोहे बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघूया. तर यासाठी मी घेतले तीन छोटे वाटी पोहे, आवडीनुसार शेंगदाणे. आमच्याकडे शेंगदाणे भरपूर आवडतात म्हणून मी जास्त घेतले. एक टीस्पून मोहरी, एक टीस्पून जिरे आणि अर्धा टीस्पून हळद, एक मीडियम साईज कांदा, एक छोटा बटाटा, आवडीनुसार मिरची घेऊ शकता, मी दोन घेतला आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर. पोहे भरपूर वेळ मऊ राहण्यासाठीची पहिली टीप म्हणजे सर्वात आधी पोहे भिजवून घ्या. मी एका स्ट्रेनरमध्ये पोहे टाकून त्यांना व्यवस्थित पाण्याने भिजवून घेते. बघा, छान पोहे भिजले आहेत. मी आता हे साईडला ठेवून मग इतर वस्तू चॉप करून घेते. आधी मी हा मीडियम साईज कांदा याला व्यवस्थित बारीक कापून घेते. कांदा व्यवस्थित बारीक कापून झाला आहे. आता मी त्याला साईडला काढून घेते एका प्लेटमध्ये. आता मी जो छोट्या आकाराचा बटाटा घेतला आहे त्याला पील ऑफ करून घेते आणि एकदम बारीक कापते. लक्षात ठेवा, बटाटा हा कांद्यापेक्षाही खूप बारीक कापायचा आहे, कारण बटाटा शिजला नाही तर पोह्यात व्यवस्थित लागणार नाही. बारीक कापल्याने तो पटकन शिजतो. तुम्ही पाहू शकता मी किती बारीक कापला आहे. मिरचीही कापून घेते आणि त्यानंतर कोथिंबीरही कापून घेते. पोहे मऊ राहण्याची दुसरी टीप म्हणजे भिजवलेल्या पोह्यांवर पुन्हा एकदा थोडे पाणी शिंपडा, यामुळे पोहे मस्त मऊ राहतात. आता आपण पोहे बनवायला घेऊया. मी एक पॅन ठेवला आहे इंडक्शनवर, त्यात दोन टेबलस्पून ऑइल टाकायचं, हवं असल्यास थोडं जास्त टाका आणि शेंगदाणे ॲड करायचे. शेंगदाणे तेलामध्ये मस्त खरपूस भाजून घ्यायचे आणि एका वाटीत काढून ठेवा. आता यात मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की मग त्यात जिरे टाकायचे. मोहरी जर तडतडली नाही तर ती कडवट लागते, म्हणून मोहरी तडतडल्यावरच जिरे आणि इतर वस्तू टाका. आता यात आपण कांदे टाकून घेऊया. कांदा टाकला की लगेच बटाटाही ॲड करा, कारण दोन्हीही पदार्थ सोबत शिजायला हवे, नाहीतर कांदा शिजतो बटाटा राहतो असे व्हायला नको. कांदा आणि बटाटा ॲड केल्यानंतर मी लगेच यात कढीपत्ताही टाकून घेते, कारण कढीपत्ता आधीच टाकला की त्याची चव खूप छान उतरते. मस्त सुगंध सुटलाय कांदा आणि कढीपत्त्याचा. आता सगळे छान मिक्स करून घेऊया. कांदा आणि बटाटा लवकर शिजावा म्हणून यात थोडेसे मीठ ॲड करा आणि एक ते दोन मिनिटांसाठी कव्हर करून शिजू द्या. एक ते दोन मिनिटांनंतर पुन्हा चेक करून बघू शकता कांदा आणि बटाटा शिजला आहे की नाही. नसेल शिजला तर तुम्ही पुन्हा एक ते दोन मिनिटांसाठी कव्हर करून ठेवा.
आता कांदा आणि बटाटा ऑलमोस्ट शिजला आहे. मी आता यात मिरची ॲड करते. तुम्ही मिरची आधीही ॲड करू शकता, पण मला जास्त तिखटपणा नको आहे म्हणून मी उशिरा टाकते. आता मी पुन्हा एक ते दोन मिनटासाठी कवर करून ठेवते, जेणेकरून कांदा आणि बटाटा पूर्णपणे शिजेल. आता मी पुन्हा पोहे चेक करून घेते. आवश्यक असल्यास पुन्हा पाणी शिंपडायचे. माझा कांदा बटाटा शिजला आहे. आता मी यात हे पोहे ॲड करते. सगळे पोहे टाकल्यानंतर मी आता तळलेले शेंगदाणे टाकते आणि हळद. हे सगळं टाकल्यानंतर मी आता सगळे व्यवस्थित एकजीव करून घेते आणि यात मीठ ॲड करते. लक्षात असू द्या, कांदा आणि बटाटा शिजतानाही आपण मीठ टाकले, त्यानुसार आत्ता थोडे कमी मीठ ॲड करा आणि सगळे छान एकजीव करून घ्या. हे करत असताना गॅस किंवा इंडक्शनची फ्लेम लो ठेवा आणि झाकण ठेवून एक ते दोन मिनटासाठी शिजू द्या. आता एक ते दोन मिनिट झाले आहेत. वरून मस्त कोथिंबीर टाकूया आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
तुम्हाला आवड असल्यास तुम्ही या स्टेजवर एक टीस्पून साखर यात घालू शकता आणि पुन्हा एक ते दोन मिनटासाठी झाकण ठेवून शिजू द्या. आता आपले मस्त रुचकर tasty पोहे तयार आहेत. मी सर्व करते. काय सुंदर दिसताय ना, सुगंध तर इतका छान सुटलाय. तुम्हीही अशा पद्धतीने घरी पोहे करून बघा, खूप छान बनतात आणि खूप वेळ मस्त मऊ लुसलुशीत राहतात. तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.